दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुबलक पाणीसाठा असताना देखील धुळे शहरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी दाही दिशा भटकंती करावी लागते. याबाबत उबाठा शिवसेनेचे पदाधिकारी महापालिकेत निवेदन देण्यासाठी गेले असता एकही अधिकारी आज कामावर हजर नसल्याचे दिसून आलंय. परिणामी शिवसेना महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी शहराचा पाणीपुरवठा सुरळीत न झाल्यास अधिकारी वर्गाला मनपाच्या कार्यालयात बसू दिले जाणार नाही असा इशारा देण्यात आलाय.
धुळे अ, शहराला सध्या अ, जवळपास दहा ते बारा दिवसानंतर संपूर्ण धुळे शहरातल्या विविध भागांमध्ये अ, महानगरपालिकेकडनं पाणीपुरवठा केला जातो आहे. धुळे शहराला पाणीपुरवठा करण्याकरता अ, अक्कलपाडा पाणीपुरवठा योजना असेल, तापी पाणीपुरवठा योजना, हे दोन मोठे हत्ती अ, महानगरपालिकेच्या वतीने पोचले जात आहेत. प्रचंड मुबलक अ, पाणीसाठा तापी पाणी पुरवठा योजनेमध्ये असताना देखील आज न- अर्ध्याहून अधिक धुळे शहर हे पाण्यावाचून ताणलेलं आहे. धुळे शहरातले जे अ, प्रमुख बावीस ते पंचवीस भाग आहेत, त्या प्रत्येक भागाचा आम्ही ज्यावेळेला माहिती घेतली आणि आमच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला त्या ठिकाणी माहिती दिली, त्यावेळेला प्रत्येक भागामध्ये मग आपण देवपूरपासून सुरुवात केली तर देवपूर नगावबारी अ, असेल, दत्त मंदिरचा परिसर असेल किंवा देवपूर मध्य भाग असेल, या ठिकाणी पाच ते सहा दिवसानंतर पाणीपुरवठा होतो आहे. देवपूर नाकाने रोड असेल, वाडीबोकर रोड असेल, या ठिकाणी आठ दिवसानंतर पाणीपुरवठा अ, होतो आहे. धुळे शहराचा जो मध्यवर्ती भाग आहे, पेठ भाग असेल, तिथं आठ ते दहा दिवसानंतर फक्त जुने धुळ्या धुळ्यामध्ये पाच दिवसानंतर त्या ठिकाणी पाणीपुरवठा होतो आहे.
धुळे महानगरपालिकेत शहरातील पाणीपुरवठा सुरळीत व्हावा यासाठी शिवसेना उबाठाचे पदाधिकारी कार्यकर्ते मनपात गेले होते. मात्र आज सर्वत्र मनपातील जबाबदार अधिकारी रजेवर गेले असल्याचं दिसून आलंय. अधिकारी वर्ग सुट्टीचा आनंद कुटुंबासोबत घेत असताना धुळे शहरातील माता भगिनींना पाण्यासाठी मात्र वनवन भटकावं लागतंय. मनपाचा कारभार असाच वाऱ्यावर सोडून अधिकारी जात असतील तर या अधिकारी वर्गाला त्यांच्या कार्यालयात बसू दिले जाणार नाही असा संतप्त इशारा शिवसेनेचे महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी दिलाय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.